रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ते जरा हे काढतो कागद. पंजा नाही, हा महत्वाचा आता पंजापेक्षा. हे घेऊ काय करू, हे घेऊ का? पोचलं पाहिजे. आणि ही जी आम्ही एक प्रात्यक्षिक दाखवणार आहोत त्याच्यामधून ज्या पुढे होणाऱ्या निवडणुका आहेत ह्या पूर्णपणे निरपेक्ष होतील, त्याच्यामध्ये कुठली चूक राहणार नाही. आणि ते डेमो आम्हाला दाखवायचं. गावांमध्ये अनेक ठिकाणी आपण बघाल, एखादा चांगला माणूस असेल, एखादा चांगला लोकप्रतिनिधी असेल, त्याची परिस्थिती हलाखीची असली तरी असा पास काय हे का बघा, त्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा हे घालून उमेदवार होतो ना. सरकार मानेल का नाही मानणार ही पुढची गोष्ट. आपण जर मागे गेलो, जेव्हा भारत देश स्वातंत्र्य झाला, आपल्याला सर्वांना कल्पना आहेच, आता जे महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जो VVPAT आणि आपल्या EVMs ह्याच्यामुळे बाधित होऊन असंख्य उमेदवार पराभूत झाले. त्याच्यामध्ये मी देखील 193 श्रीवर्धन मतदारसंघामधून निवडणूक लढवित होतो आणि ज्या ज्या केंद्रांमध्ये 300, 400, 500 अशी मतं मिळायला पाहिजे होती त्या ठिकाणी 10, 12, 15 अशी मतं मिळाली. आणि 100% शंकेला वाव आहे आणि शंका तर आहेच आहे, कारण ज्या ठिकाणी मतदान एवढं चांगलं पॉवरफुल होतं तिथे 10-12 मतं मिळणं चुकीचंच होतं संपूर्ण. म्हणजे ठीक आहे, एका ठिकाणी मी पराभूत झालो असेल, पण अख्ख्या महाराष्ट्रात जर आपण बघितले असेल तर बरेचसे दिग्गज जे आहेत त्या दिग्गजांना म्हणजे टार्गेट करून ज्या पद्धतीने पाडलं जातं त्या पद्धतीने पाडलेलं आहे आणि ते आपल्या लक्षात देखील येतं. जवळजवळ 8 वेळा निवडून येणारे आमचे बाळासाहेब थोरात, त्यांना देखील आपण बघितलं असेल तर त्यांना देखील पराभूत केले. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण त्यांना पराभूत केले. आपल्याला माहिती असेल प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ कडू त्यांना पराभूत केले. हितेंद्र ठाकूर साहेब जे आपले आहेत वसई विरार भागातले त्यांना. अशी असंख्य नावं आपण जर बघितली तर महाराष्ट्रातल्या लोकांना ह्या मशीनच्या आधारावरती पराभूत केलेलं आहे. आणि ह्या मशीनच्या विरोधात आपल्याला माहिती असेल, मी जिल्हाधिकाऱ्यांकडे 27 तारखेला, म्हणजे 26 तारखेचं पत्र आहे आणि हे 27 तारखेला जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे दिलेलं आहे आणि त्यांच्या इथून आम्ही परवानगी मागितलेली आहे.
जन आंदोलनाची. याच्यामध्ये EVMच्या विरोधात आणि VVPATच्या विरोधात जन आंदोलन केलं जाणार आहे. ते जे आंदोलन आहे त्याची तारीख त्यावेळेला आम्ही सांगितली नव्हती, पण सर्व पक्षीय लोकांशी चर्चा झाली, भरपूर लोकांचा पाठिंबा मिळाला. त्यात आपण बघत असाल तर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीकडनं आपल्याला पत्र आलेलं आहे पाठिंब्याचं ह्या जनआंदोलनासाठी. भारतीय शेतकरी कामगार पक्षाकडनं पण आलेलं पाठिंबा आहे. बच्चूभाऊ कडू त्यांचं देखील पत्र येते. हितेंद्र ठाकूरांशी माझी स्वतःची चर्चा झालेली आहे. इतर मान्यवरांशी, प्रकाश आंबेडकर साहेब असतील, बाकी मंडळी आहेत. आपल्या शिवसेनेचे गीते साहेब पण त्या दिवशी आले, त्यांना दिलेले उद्धव साहेबांकडे देखील हे आपली हे गेलेले आहे आणि सर्व लोक ह्या EVMच्या विरोधात एकत्र येत आहेत. तर येत्या 9 तारखेला म्हणजे परवाच्या सोमवारी दुपारी 2 वाजल्यापासून माणगावला HP petrol pump आहे, मुंबई गोवा हायवेला नानोरे गाव आहे, त्या पेट्रोल पंपाच्या इथे एक आपली सर्व मंडळी जे आंदोलन करत आहेत, जे EVMच्या विरोधात आंदोलन करणार आहेत, ती सर्व लोक एकत्र येणार आहेत. त्या तिथे असंख्य म्हणजे पक्षाचे वेगवेगळे मोठे नेते देखील येतील आणि तिथून आंदोलन करते एकत्र येऊन त्या तिथे स्वागत सोहळा जे आंदोलन.